पोलिस रेकॉर्डवरील सराईत दोन गुंडांसह पाच ते सहा तरुणांनी हातात तलवार, एडका, लोखंडी सळी आणि बांबू घेऊन दहशत निर्माण करत दुचाकीची तोडफोड केली. तसंच परिसरातील बेकरीत जाऊन ग्राहकांवर तलवारीनं दोन वार केले. या हल्ल्यात उजळाईवाडी रेणुकानगर इथला अनिकेत काटे हा ट्रक चालक जखमी झालाय. उजळाईवाडी भाजी मंडई परिसरात गुरुवारी दुपारी चार वाजता ही घटना घडली. या प्रकरणी काटे यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात मारहाणीची फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी उजगाव इथल्या रोहन रुपेश पाटील याला ताब्यात घेतले. दारूला पैसे न दिल्याच्या कारणावरून ही घटना घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं.
उजळाईवाडी रेणुका नगर इथले अनिकेत राजू काटे हे भाजी मार्केट परिसरातील बेकरीत केक आणण्यासाठी गेले होते. यावेळी एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून अक्षय रामचंद्र पाटील आणि रोहन रुपेश पाटील यांच्यासह सहा जणांनी अनिकेतवर हल्ला केला. अक्षय पाटील यांना हातातील तलवारीनं अनिकेत काटे याच्या मानेवर वार केला, तर अक्षय पाटीलनं काटे यांच्यावर तलवारीनं दुसरा वार केला. हा वार काटे यांच्या उजव्या हाताच्या दोन बोटांना लागल्यानं ते जखमी झाले. हल्लेखोरांनी बेकरीची नासधूस केली. त्यानंतर शेजारील दुचाकीची तोडफोड केली. त्यानंतर प्रतीक उर्फ बंड्या मारुती केसरकर याच्या घराकडे मोर्चा वळवला. केसरकर याच्या घरात घुसून त्याच्या आईला तलवारीची भीती दाखवत दारातील बॅरेल फोडलं. यातील काही घटनांचे व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित झालेत. या घटनेमुळे उजळाईवाडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळी गोकुळ शिरगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या प्रकरणी अनिकेत काटे यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात मारहाणीची फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी अक्षय पाटील, रोहन पाटील यांच्यासह अनोळखी सहा जणांविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. अक्षय पाटील याच्यावर मारामारी आणि खुनाच्या प्रयत्नाचे तीन गुन्हे गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर रोहन पाटील याच्यावरही गांधीनगर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आलेत.